नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी अगदी गावाकडच्या पद्धतीने कमीत कमी साहित्यामध्ये येसूर मसाला केलेला आहे. चवीला खूप छान आणि मस्त, अगदी भन्नाट होतो. 2 व्यक्तीच्या भाजीसाठी 1 ते 1.5 चमचा मसाला टाकला की भाजी दाटसर घट्टसर तर होतेच, चवही खूप छान आणि मस्त लागते. चला तर बघूया आजची रेसिपी. आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. हे बघा, अगदी कमी साहित्य घेतलेले आहे मी. 2 वाटी बाजरी आणि 1 वाटी हरभऱ्याची डाळ घेतली, म्हणजे बाजरीच्या निम्मी मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. त्यासोबतच हे धने आणि हा काही खडा मसाला. आता हे धने आणि खडा मसाला ऑप्शनल आहे, कारण भाजीमध्ये आपण धने पावडर किंवा धने वापरतोच आणि काळा मसालाही वापरतो, त्यामुळे तुम्हाला टाकायचा असल्यास टाकू शकता किंवा स्किपही करू शकता. आता तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर जेवढी बाजरी घेतली तेवढ्या बाजरीची निम्मी हरभऱ्याची डाळ घ्यायची आणि त्यानुसार हे धणे घ्यायचे. खडा मसाला बघून घेऊ. दालचिनीचे छोटे छोटे 2 तुकडे, एक मसाला विलायची, 4 ते 5 लवंगा, 4 ते 5 काळी मिरी आणि 2 हिरवी विलायची आणि एक हे स्टार फूल म्हणजे स्टार अनियन घेतले. खडा मसाल्यातला एखादा पदार्थ नसला तरीसुद्धा चालू शकते. ही बाजरी आणि हरभऱ्याची डाळ मी थोड्याशा ओलसर कपड्याने छान अशी पुसून घेतली, म्हणजे त्याला लावलेले पावडर वगैरे सर्व निघून जाते. आता याला भाजून घेऊ. या ठिकाणी एक पॅन मी गॅसवर गरम करायला ठेवून दिला. पॅन चांगला गरम झाला की त्यामध्ये जी बाजरी घेतलेली 2 वाट्या ती बाजरी टाकून द्यायची आणि नंतर मिडियम गॅसवरती बाजरी छान अशी खमंग भाजून घ्यायची. आचारी लोक जे आहे ते पदार्थ भाजून घेत नाही, कच्च्या पदार्थाचा मसाला करतात आणि वापरतात, कारण त्यांना तो एकदाच वापरायचा असतो, पंक्तीसाठी वापरतात ते शक्यतो. पण आपल्याला हा मसाला तयार करून घरामध्ये स्टोअर करून ठेवायचा आहे, त्यामुळे तो जास्तीत जास्त दिवस टिकावा म्हणून यामधले पाण्याचा अंश जो आहे तो काढून टाकायचा. म्हणून आपल्याला मिडियम गॅसवरती डाळ आणि बाजरी भाजून घ्यायची, म्हणजे पाण्याचा अंश नाहीसा झाला की हा यापासून तयार केलेला येसूर मसाला जास्तीत जास्त दिवस छान असा टिकतो. हे बघा, कलरही चेंज झालेला आहे, छान असा खमंग सुगंध येऊ लागला घरामध्ये आणि यातून फुटफुट असा आवाज येऊ लागला, म्हणजे बाजरी छान अशी भाजली गेलेली, जास्त जाळायची नाही, काळी करायची नाही आहे. आता मी ही बाजरी जी पॅनमधून खाली काढून घेते. हे बघा, अशा ताटामध्ये काढून घ्यायची आणि पसरून ठेवायची, म्हणजे लवकर थंड होते. आता पॅनमध्ये मी जी हरभऱ्याची डाळ आहे ती टाकून देते आणि तीसुद्धा छान अशी खमंग भाजून घेते, म्हणजे यातलाही पाण्याचा अंश काढून टाकते. म्हणजे यापासून तयार केलेला येसूर मसाला जो आहे तो जास्तीत जास्त दिवस टिकायला मदत होते आणि याला जाळं वगैरे लागत नाही, कारण हे पीठ राहते बाजरीचे आणि हरभऱ्याच्या डाळीचे जे पीठ असते ते जास्त दिवस टिकत नाही, त्याला जाळं वगैरे लागतं. म्हणून आपण हे पदार्थ छान असे खमंग भाजून घेतलेले. हे बघा, हरभऱ्याच्या डाळीचाही कलर चेंज झाला, छान अशी खमंग भाजल्या गेली. आता या हरभऱ्याची डाळही मी खाली काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये मी धने भाजून घेते. धने भाजायला जास्त वेळ लागत नाही, 1 ते 1.5 मिनिटामध्ये धने छान असे भाजले जातात. हे बघा, धने छान असे खमंग भाजले गेले, जास्त जाळायचे नाही, नाहीतर मसाला कडसर लागतो. आता हे धनेसुद्धा खाली काढून घेते. धने काढून घेतले की गॅस बंद करून टाकते आणि गरम पॅनवरती आता खडा मसाला टाकून देते. फक्त गरम पॅनमध्ये आपल्याला एखाद मिनिटभर हा खडा मसाला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे फक्त गरम करून घ्यायचा आहे म्हटलं तरी चालेल.
आता हा मसाला मी काढून घेते, खडा मसाला. हे बघा, सर्व साहित्य मी ताटात काढून घेतले. आता हे थंड होऊ देऊ 15 ते 20 मिनटं. त्यानंतर मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचे. याआधी मी वेगवेगळे मसाल्याची रेसिपी टाकलेली आहे, जसे की मालवणी मसाला, खानदेशी गरम मसाला आणि येसूर मसाल्याची रेसिपी टाकलेली आहे. सर्व लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हे बघा, जवळपास 15 ते 20 मिनटं झाले, सर्व साहित्य छान असे थंड झाले. त्यानंतर हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आणि मिक्सरच्या छोट्या भांड्यात टाकून बारीक करून घेते. माझ्या मिक्सरच्या या छोट्या भांड्यामध्ये छान असा मसाला लवकर बारीक होतो म्हणून मी हे भांडे घेतले. तुमच्याकडे ज्या भांड्यामध्ये मसाला जास्त बारीक होत असेल ते तुम्ही घेऊ शकता. बारीक करून घेतला की पिठाच्या चाळणीने हा मसाला चाळून घेते, म्हणजे आपल्याला एकसारखा छान असा मसाला मिळतो. चाळून घेतल्यानंतर वरती जे राहिलेले आहे ते पुन्हा डबल या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून देते आणि चाळून जे शिल्लक राहिलेले आहे त्यामध्ये पुन्हा डबल हा जो मसाला राहिलेला आहे तो छान असा मिक्स करून घेते आणि तो सुद्धा थोडासा टाकून देते आणि पुन्हा डबल आपल्याला झाकण लावून छान असं बारीक करून घ्यायचं आणि पुन्हा चाळून घ्यायचं. अशा पद्धतीने मी सर्व मसाला तयार करून घेते. हे बघा, या ठिकाणी सर्व मसाला छान असा चाळून घेतला. आता 1-1.5 चमचा राहिले, हे मात्र बारीक होत नाही, ते मी टाकून देते आणि मिक्स करून आपण हा मसाला बारीक करून घेतला, चाळून घेतला, त्यामुळे याला डबल मिक्स करायची आवश्यकता राहत नाही. छान असा एकसारखा हा मसाला तयार झालेला आहे. 2 ते 3 व्यक्तीच्या भाजीसाठी 1 ते 1.5 चमचा मसाला टाकून घ्यायचा, म्हणजे छान असा सुगंधही येतो, दाटसरपणाही येतो आणि चवही खूप छान आणि मस्त लागते. आता थंड झाल्यानंतर मी एखाद्या बरणीत वगैरे भरून ठेवते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा तुमच्या जवळच्यांना आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. आणि मी यापासून वेगवेगळ्या रेसिपी करून दाखवणार आहे, त्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा चॅनल. आणि रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.